चला तर मंडळी, उन्हाळा म्हटलं की बाजार सगळा आंब्याने गजबजून जातो. जिकडे पाहावे तिकडे आंबेच आंबे दिसतात. तर आज आपण अशाच कच्च्या आंब्यापासून, कैरीपासून नाही तर आपल्याला कच्च्या आंब्यापासून वर्षभर टिकणारा मुरंबा बनवायचा आहे. जर आंबे कच्चे घेतले तरच हा मुरंबा व्यवस्थित टिकतो. कैरीचा मुरंबा आपल्याला वर्षभर टिकवता येणार नाही. त्यासाठी इथे मी 3 कच्चे आंबे घेतलेले आहेत. आंबे आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर आपण याचा देठाकडला भाग काढून घ्यायचा आहे. जर आंबे हिरवेसुद्धा गोड असतील तर मुरंबा जास्त छान होतो. त्यानंतर आपण याची साल काढून घेऊया. कशाच्याही साहाय्याने आपण याची साल काढून घ्यायची आहे. मी अशाच पद्धतीने तिन्ही आंब्याची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर याला आपण कट करून घेणार आहोत. जसे आपण लोणच्यासाठी फोडी बनवतो त्याच पद्धतीने आपण आंबा कट करून घ्यायचा आहे आणि मधलं बी किंवा कोय काढून घ्यायची आहे. आणि याला आपण मोठ्या मोठ्या फोडी करून घेणार आहोत. एकदम बारीक अशा पण करायचे नाहीत. आता अशाच पद्धतीने मी ते तिन्ही आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता याचा आकार कितपत मोठा आहे. त्यानंतर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण ह्या आंब्याच्या फोडी टाकून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. साधारणतः आंब्याच्या फोडी बुडतील इतकं आपण हे पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी थोडंसं कमी जास्त झालं तर काही फरक पडत नाही. त्यानंतर यात आपण पाव चमचा हळद टाकून घ्यायचं आहे. हळद टाकून घेतल्यामुळे मुरंब्याला कलर हा खूप छान येतो. या आंब्याच्या फोडी आपल्याला 80% शिजवून घ्यायचे आहेत. असंच आपल्याला याला शिजवून घ्यायचे, त्याच्यावर झाकण वगैरे ठेवायची काही गरज नाही. आता आंब्याच्या फोडी व्यवस्थित शिजलेल्या आहे का आपण ते पाहून घ्यायचे. जर जास्त शिजल्या तर मुरंबा हा खूप गाळ होतो, त्यामुळे 80% आपल्याला हे शिजवून घ्यायचे. नंतर याला आपण पाकामध्ये आणखी थोडंसं शिजवणार आहोत. त्यामुळे 80% शिजल्यानंतर आपण हा गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि या ज्या आंब्याच्या फोडी आहेत त्या आपण काढून घेऊया. आणि हे जे राहिलेलं पाणी आहे तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता. आता मी अशाच पद्धतीने त्या सगळ्या आंब्याच्या फोडी काढून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला हळद टाकायची नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल, पण हळद टाकल्यामुळे कलर हा खूप छान येतो. आता मी हे फोडी काढून ठेवलेले आहेत आणि याच कढईमध्ये आपल्याला 2 वाटी साखर घ्यायचं आहे किंवा साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीशी कमी जास्त करू शकता, पण मी इथे 3 आंब्यासाठी 2 वाट्या साखर घेतलेला आहे. आणि साखर पाण्यात पूर्ण बुडेल इतकं आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या साखरेचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनवताना आपल्याला हा पाक एकतारी बनवून घ्यायचा आहे, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ ठेवायचा नाही. आपण बोटामध्ये असे घेतल्यानंतर त्याचा तार सहज आला पाहिजे.
आता आपला पाक जवळजवळ तयार होत आलेलाच आहे. थोडंसं चमच्यामध्ये घ्यायचं आणि थोडंसं थंड करायचं आणि अशा पद्धतीने एक तारी पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता पाक तयार झाल्यानंतर यामध्ये ज्या आपण आंब्याच्या फोडी घेतलेल्या होत्या ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि टाकून घेतल्यानंतर आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि ह्या आंब्याच्या फोडी आपल्याला आता पाकामध्ये शिजून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा कलर थोडासा बदलणार नाही तोपर्यंत आपण हे शिजून घेणार आहोत. यामध्ये मी बारीक तुकडे केलेले बदामाचे काप टाकलेले आहेत. त्यानंतर काजूचे काप टाकून घ्यायचे. हे टाकल्यामुळे खायला खूप छान लागतं आणि दिसायला पण खूप छान दिसतं. जर तुम्हाला टाकायचे नसतील तर तुम्ही नाही टाकले तरीही चालतील. त्यानंतर मी आताच 2 लवंग, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि 4 इलायची बारीक वाटून टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत याला आपल्याला एक तारी पाक जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत याला आपण शिजवून घ्यायचं आहे. आता शिजताना यामधलं पाणी थोडंसं निघतं आणि त्यामुळे पाक परत पातळ होतो. ज्या आंब्याच्या फोडी आहेत त्यामध्ये जे पाणी असतं ते निघतं आणि थोडासा पाक पातळ होतो. त्यामुळे आपल्याला याचा कलर बदलेपर्यंत थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. आता शिजल्यानंतर मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकतो पूर्ण असा एकजीव असा हा आंब्याचा मुरंबा झालेला आहे आणि हा मुरंबा वर्षभर व्यवस्थित राहतो. तुम्ही नुसता असाही खाल्ला किंवा पोळीसोबत खाल्ला तरीही खूप छान लागतो. तर या पद्धतीने मुरंबा तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.